हॅलो फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला त्रेचाळीस छातीच्या ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे आणि दोन अस्तर एकदम कसे कट करतात ते पण दाखवणार आहे. एकाच कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत माझ्या ह्या. तर मी हा कापड चार फोल्ड कापड आहे हा, आणि त्याच्यावरती मी छातीचा चौथा भाग प्लस दोन इंच घेत आहे. छातीचा चौथा भाग पावणे अकरा इंच आणि पुढे मी दोन इंच एक्स्ट्रा घेत आहे. आणि कापडाच्या खालच्या साईडला कमरेचा चौथा भाग प्लस चार इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. दोन इंच शिलाई मार्जिन आणि दोन इंच टक्ससाठी असे टोटल चार इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जो राहिलेला अलीकडचा कापड आहे ना तो कट करून घ्यायचा, त्यामध्ये आपल्याला स्लीव्स काढायचे आहेत. अशा पद्धतीने हा राहिलेला कापड कट करून घ्यायचा. आणि ही जी चार फोल्ड घडी आहे ती ओपन करून घ्यायची. ओपन करून घेऊन हिला डबल फोल्ड घडी टाकून घ्यायची याची. दोन्ही पार्ट मी एकदम काढत आहे, फ्रंट आणि बॅक पार्ट एकदमच काढणार आहे, वेगवेगळे काढणार नाही मी.
अशा पद्धतीने तो कापड आहे ना ओपन करून घ्यायचा आणि डबल फोल्ड करून याची घडी घालून घ्यायची. आता इथून काय करायचं, टोटल उंची चौदा इंच प्लस त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन एक इंच हे करायचं आणि पंधरा इंचावरती अशा पद्धतीने मार्क टाकून घ्यायचं. आणि जो वरती जो कापड आहे ना उरलेला त्याची घडी याच्यावरती त्या खुणेपासून फोल्ड करून त्याची घडी वरती टाकून घ्यायची, म्हणजे आपले दोन्ही पार्ट एकदम निघतील, फ्रंट आणि बॅक. हे बघा अशा पद्धतीने. आणि कापड हलू नये म्हणून इथे मी पिन मारून घेत आहे. अशा अशाच पद्धतीने मी आता पर्पल कलरच्या अस्तरची पण घडी घालून घेतलेली आहे आणि दोन्ही एकमेकावर असं कट्टोकट ठेवलेलं आहे मी. आता इथे मी सव्वा दोन इंच इंच गळा आणि पुढे साडेतीन इंच शोल्डर पट्टीचा मार्क टाकलेला आहे. आता इथून पूर्ण उंची प्लस त्याच्यामध्ये दोन इंच एक्स्ट्रा मी ठेवत आहे, म्हणजे पंधरा इंचामध्ये पण परत दोन इंच मी एक्स्ट्रा त्याच्यामध्ये टाकून मार्क केलेला आहे. दोन इंच एक्स्ट्रा का घेत आहे तर मी त्याच्यामध्ये वाढीव क्रॉस पट्टीचं पण एकदमच कटिंग करून घेणार आहे. एक्स्ट्राची दुसरी क्रॉस पट्टी मी यामध्ये काढणार नाही, त्यामुळे मी दोन इंच एक्स्ट्रा काढून घेतलेला आहे. आता मुंढा मुंढ्याची उंची मी सव्वा सहा इंचावर टाकून घेत आहे इथे. आणि आता शोल्डर पट्टी आणि हे जे अंतर आहे ते बरोबर आहे का ते मी मुंड्या उंचीचं आणि खालचं बरोबर आहे का ते चेक करत आहे. आणि मार्क करून घेऊन सरळ अशी लाईन मारून घ्यायची इथे.
छातीचा चौथा भाग पावणे अकरा आणि पुढे दोन इंच एक्स्ट्रा मी घेत आहे आणि ते दीड इंच घेत आहे आणि त्याच्याच खाली अर्धा इंचावर पण मी मार्क करून घेतलेला आहे. म्हणजे पुढचं मुंडावळण आणि मागचं मुंडावळण मी एकदम एकदमच मार्क करून घेतलेला आहे. म्हणजे कट करताना फक्त बाहेरच्या साईडचं म्हणजे मागच्या साईडचं मुंडावळण कट करून घ्यायचं. आता इथे कमरेचा चौथा भाग साडेनऊ आणि पुढे चार इंच एक्स्ट्रा असं मी घेत आहे आणि ती त्याची लाईन मारून घेतलेली आहे. लाईन मारून घेऊन खाली जे आपण मार्क करून घेतलेला आहे तिथं पण सरळ लाईन मारू आखून घ्यायची आणि जो राहिलेला कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे, जो खालचा राहिलेला आहे तसा. आता त्या खालच्या मार्कपासून मी तिथे साडेतीन इंचावरती आणि इकडे तीन इंचावरती मार्क करत आहे आणि मी क्रॉसपट्टीचं मार्क करून घेत आहे. याची पण सरळ लाईन मारायची आणि जो खालचा कापड कट करून घ्यायचा आणि जो साईडचा आहे तो पण कट करून टाकायचा कापड. आणि लक्षात ठेवा, कट करते वेळी फक्त मा बाहेरच्या साईडचं, मागच्या साईडचं मुंढ्याचं जे वळण आहे तेच कट करून घ्यायचं आहे. आता मी ते शोल्डर कट करून घेत आहे दोन्हीचं पण, आणि समोरचा पार्ट आणि मागचा पार्ट वेगवेगळा कट करून वेगवेगळा करत आहे. तर इथे काय करायचं आहे, फ्रंट पार्ट बाजूला ठेवायचा आणि बॅक पार्ट, दोन्ही बॅक पार्ट कटुकट लावून घ्यायचे आहेत. आणि इथे कमरेचा चौथा भाग साडेनऊ आणि पुढे तीन इंच एक्स्ट्रा, दोन इंच शिलाई मार्जिन आणि एक इंच टक्ससाठी असं मी मार्क करून वरती मुंढ्यापर्यंत लाईन मारून ते कट करून घेतलेलं आहे. हे बघा, असं आपलं बॅकचं कटिंग झालेलं आहे. वरती सव्वा दोन इंचावर मी गळ्याची खून करून घेतलेली आहे आणि गळा आहे दहा इंच, तर खाली साडे दहा इंचावरती मी मार्क करून घेत आहे. आणि त्या साडेदहापासून मी तीन इंचावर मार्क करून असा बॉक्स करून घेऊन राऊंड गळ्याचा शेप देणार आहे इथे. हे बघा, अशा पद्धतीने राऊंड गळ्याचा मार्क करून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे तर गळा तेव्हाच कट करून घेऊ शकता किंवा क शिवते वेळी पण कट करून घे करून घेऊ शकता. दोन्ही क्रॉसपट्ट्या एकदम कट करून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीने.
आता जे राहिलेलं मागचं जे पुढचं जे मुंडावळण आहे ना ते पण कट करून घ्यायचं. अर्धा इंचावर जे मार्क करून घेतलेलं होतं ते, आणि समोरचा गळा पण कट करून घ्यायचा आणि बंद बाजू आहेत ना त्या पण कट करून घ्यायच्या. आणि जर तुम्हाला स्टिचिंगचा व्हिडिओ जर बघायचा असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आता इथं स्लीव्सचं कटिंग करणार आहे मी. छातीचा चौघा चौथा भाग प्लस एक इंच घेऊन राहिलेला कपडा मी कट करून घेणार आहे. पाच इंच आणि एक इंच शिलाई मार्जिन सहा इंच असं टोटल घेत आहे आणि तीन इंचावरती मुंडा खोली मी देता दिलेली आहे. बॉटम माझा साडेसात इंच आहे या ब्लाऊजचा. साडेसात इंच प्लस दोन इंच दीड इंच मार्जिन सोडत आहे मी इथे आणि दोन्हीची लाईन मारून घेऊन मुंडावळण देत दिलेलं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मुंडावळण द्यायचं. समोरच्या साईडला बंद बाजू होती ते पण मी कट करून वेगवेगळे दोन बाह्या करत आहे आणि वरती कॉर्नरला नॉच मारून घेत आहे. अशाच पद्धतीने मी पर्पल अस्तरचा पण कटिंग करून घेते, म्हणजे दोन्ही बाह्या आपल्या रेडी होतील. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही अस्तरच्या बाह्या रेडी आहेत आपल्या. आणि बघा मुंडा समोरच्या मुंड्याचं वळण तुम्हाला दाखवत आहे. आता करू कट करून घ्या, नाहीतरी स्टिच करताना कट करून घ्या. मी तर स्टिच करते वेळेस मुंडा समोरचा मुंड्याचं वळण कट करते आणि मग बाही बसवते. अशा पद्धतीने बॅकचं कटिंग मी करून घेत आहे. बघा, वर्क असल्यामुळे वर्कला बघूनच मला कटिंग करावं लागणार, तर त्यामुळे मी अशी कटिंग करून घेतलेली आहे बॅक पार्टची. आता फ्रंट पार्ट पण असं वर्कच आहे फ्रंट पार्टला पण असं बरोबर चेक करून फ्रंट पार्ट ठेवायचा आणि कट करून घ्यायचा.
आता इथे स्लीव्सचं मला समोरची डिझाईन पाहिजे नाही आहे कस्टमरला, माझ्या मागच्या साईडचीच डिझाईन पाहिजे आहे, ती राऊंडची आहे ना ती वाली. तर मी मागच्या साईडला स्लीव्सचं जो माझी अस्तरची बाही आहे ना ती ठेवणार आहे आणि कट करून टाकणार आहे. ते जो समोरचा कापड आहे तो पण मी कट करून टाकलेला आहे. सेम त्याच पद्धतीने हा पर्पल कलरचा ब्लाऊजची पण मी कट करून घेणार आहे. अस्तर खरं तर पर्पल आहे आणि ब्लाऊज पीस ब्लू कलर आहे. कस्टमरनीच दिलेलं ते अस्तर मला. बघा अशा पद्धतीने अर्धा इंच साईडने ठेवून मी कट करते. क्रॉसपट्टी कट करून घ्यायची. आता लक्षात ठेवा, यामध्येच मी वाढीव क्रॉसपट्टी काढलेली आहे. जे मी दोन इंच एक्स्ट्रा सोडलेला होता त्यामध्येच मी एक्स्ट्रा वाढीव क्रॉसपट्टी काढलेली आहे. आणि बाहीला जॉईंट बसणार आहे, तर मी ते शिवते वेळी जॉईंट देणार आहे. हे बघा अशा पद्धतीने माझे दोन्ही ब्लाऊज आणि अस्तर कटिंग झालेलं आहे. चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जर काही कळालं नाही तर कमेंटमध्ये नक्की मला सांगा, मी तुमचं उत्तर नक्की देईन मी तुम्हाला. Bye bye.